मुंबईच्या जुहू येथील समुद्रकिनारी गोदरेज गेट परिसरात शुक्रवारी सकाळी दोन तरुण बुडाल्याची दुर्घटना घडली आहे. मुंबईतील जुहू येथील समुद्रकिनारी गोदरेज गेट परिसरात शुक्रवारी सकाळी दोन तरुण बुडाल्याची दुर्घटना घडली आहे. दोन युवक समुद्रात पोहत असताना अंदाजे दोनशे मीटर आत गेले असता ही घटना घडली. त्यापैकी एकाचा जीव वाचवण्यात यश आले आहे, तर दुसरा युवक अद्यापही बेपत्ता असून त्याचा शोध सुरू आहे. मात्र दुपारी समुद्राला भरती आल्यामुळे शोध कार्य थांबवण्यात आले. मुंबई येथील जुहू येथे समुद्र किनारी गोदरेज गेट परिसरात शुक्रवारी सकाळी दोन तरुण बुडाल्याची दुर्घटना घडली. दोन युवक समुद्रात पोहत असताना अंदाजे दोनशे मीटर आत गेले असताना ही घटना घडली, तर त्यापैकी एकाचा जीव वाचवण्यात यश आले, तर दुसरा युवक अद्यापही बेपत्ता आहे. जुहू येथील सिल्वर बीच येथे गोदरेज गेट परिसरात सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना घडली आहे. दोन तरुण समुद्रात पोहण्यासाठी उतरले होते आणि पोहताना ते खोल समुद्रात गेले आणि बुडाले. मुंबई महानगरपालिकेच्या आपत्कालीन विभागाकडे साडे दहा वाजता याबाबतची नोंद करण्यात आली आहे. समुद्र किनाऱ्यावर असलेल्या जीवरक्षकांनी या दोघांना वाचवण्यात आपला प्रयत्न केला. अग्निशमन दल पोहोचण्याआधीच जीवरक्षक जितेंद्र तांडेल यांनी राजकुमार गोविंद सुब्बा याला समुद्रातून बाहेर काढले आणि त्याला वाचवले. दृष्टी लाईफ गार्डच्या जितेंद्र तांडेल यांनी जीव धोक्यात घालून राजकुमारचा जीव वाचवला, तर दुसरा तरुण विघ्नेश देवेंद्रन खोलवर समुद्रात गेल्याने अद्यापही तो बेपत्ता आहे. अग्निशमन दलाने तात्काळ शोध मोहीम सुरू केला आहे. मात्र दुपारी दीड वाजता समुद्राला भरती आल्यामुळे शोध कार्य थांबावे लागले, अशी माहिती अग्निशमन दलाने दिली आहे. मुंबई येथील समुद्रकिनारी जुहू येथील समुद्रकिनारी गोदरेज गेट परिसरात शुक्रवारी सकाळी दोन तरुण बुडाल्याची दुर्घटना घडली.